तेपर्यंत पाहावं दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो किंवा शिल्लक असलेली बोटं आपल्याला असतात ज्याचं त्यांनी भान ठेवावं मोठं बोल पण वेटून बोल ते किती दिवस बोलणार आहेत मला सांगा विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार आध आहे आणि योगेश कदम माझा मुलगा आमदार याला संपवण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव ठाकरेंचे विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्या योगेशची पहिलीच स्टर्म आहे हो त्याच्यावरती अन्याय नका करू हे सांगणारा हा एकच माणूस होता याची मला जाणीव आहे हा माणूस लामान्य आहे हे मला माहिती आहे पण एकच विनायक राऊत मी सांगतो कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो दोन तास आमच्या दोघांची चर्चा झाली तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही एकनाथ शिंदेंच्या मुलाला तर मुळीच नाही तर मुद्दाम सांगतो एकनाथ शिंदेच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तुम्ही राजकारणात निवडतो मी त्याला आव्हान देतोय का खोटं बोल पण वेटून बोल आणि लोकांना लो जे आपण सांगतोय तुम्ही जबाबदार नागरिक आहात जबाबदार नेते आहात तुम्ही आता विद्यमान खासदार आहात आप आपण काय बोलतो एवढं भान ठेवावं ना मला एक सांगा विनायकरावजी चाळीस आमदार दहा खासदार उद्धव ठाकरे का सोडून जातात योग्य दादा तो ते कसा अन्याय होत होता ते आपण डोळ्याने पाहिलं ना आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलात मला जी कल्पना आहे पण आपण पण त्यावर नाही आणि म्हणून उद्धवजींच्या आजूबाजूचे लोक आहेत ना त्यांनीच पक्ष बुडवला त्यांनीचा पक्ष बुडवला आपण आपली काळजी घ्या भविष्यात उद्धवजींसोबत काय होणार नाही एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब रात्री गपचूप जागा उचलून आपला देश सोडून बाहेर जातील कोण राहणार नाही शिल्लक हे लिहून ठेवा काळजी तुमची घ्या स्वतःची एकनाथच्या मुलाची नको रत्नागिरी सिद्धर्ग लोकसभेचे उमेदवारी अद्याप टिकल झालेली नाही भाजप पण दावा करते सामंत साहेब पण दावा करतात काय तुमचा मला वाटतं याबाबत लवकरच योग्य तो निर्णय होईल दावा सगळेजण गौतील प्रत्येकाला आधी काय दावा करण्याचा पण पक्षाचा निर्णय घेईल तो मला मान्य असेल भाजपला दिली तो भाजपचा काम करणार कोल सामानच्या भावना दिली असं काम करणार